याला घेत नाही कारण याच्या समोरच्या हेल्मेट आहे.
आमचं मत पुन्हा सांगतो की ठाण्याला शिस्त लागली पाहिजे का, तर लागली पाहिजे. माझं कुठेच मत नाही. शिस्तीने शिस्तीने जर या सगळ्या गोष्टी झाल्या तर उत्तम आहे. अडचण काय माहिती असेल, शिस्त फक्त आम्हीच पाळतो, सरकार पाळत नाही. अडचण अशी आहे की आज वसईवरनं ठाण्यात यायचं झालं तर साडेचार साडेपाच तास लागतात. भिवंडीवरनं ठाण्यात यायचं असेल तर साडेतीन चार तास लागतात. काल्हेर कशेडीवरनं यायचा तर विषय संपलेला आहे, बरोबर आहे. आम्ही शिळफाट्यावरनं आलो तर आम्हाला तेवढाच वेळ लागतो, बरोबर आहे. ठाण्यात खड्डे तेवढेच आहेत, बरोबर. तर या सगळ्या गोष्टी असताना किती वर्ष आम्ही एकतर्फी शिस्त पाळायची? म्हणजे आम्ही टिबल सीट बसलो की आम्हाला दंड, पण रस्त्यात खड्ड्यात त्याचं काय? वसईवरनं ठाण्याला यायला घोडबंदर अख्खा पैसा शिस्त टू व्हीलर आणि फोर व्हीलर वाल्यांना नाही का, ट्रकवाल्यांना नाही. आपल्याकडे गव्हर्नमेंटचा एक नियम आहे की चार तुम्ही उजव्या बाजूने चाला असं सांगितलं जातं, बरोबर आहे. उजव्या डाव्या बाजूने चाला, तर आम्ही त्याचं नॉलेज थोडं कमी, डाव्या बाजूने चाला. डाव्या उजव्या सर्व्हिस रोड तिन्ही बाजूने ते चालतात आणि त्यांच्यात कॉम्पिटिशन लागते. त्यात एक ट्रक बंद पडला की दुसरा बंद पडतो. आणि याने होत आहे काय म्हणजे त्या ठाण्याच्या वेळा झालाय, तुम्हाला अजून दिसत नाही, पण पब्लिक आहे ना रस्त्याने ना सिग्नलवर उभे असताना पण सरकारला शिवाय देते. एक त्यात व्ही व्ही I P ठाण्याला कल्चर आले, बरोबर आहे. त्यांच्यासाठी रस्ते अडवले जातात. म्हणजे कुठला तरी कोणतरी एखादा फालतू आमदार येणार, मंत्री येणार आणि त्याच्यासाठी आम्ही ठाणेकर उभे असतो बाईक घेऊन. तर जोपर्यंत आम्हाला या सगळ्यातनं निघता येत नाही ना साहेब, तोपर्यंत नका लागू आम्हाला. आम्ही खूप कंटाळलोय. म्हणजे तुम्ही आम्हाला हे दंड किती आहेत माहिती आहे साहेब? दोन दोन तीन तीन ही जी कामाला माणसं जातात ना, बारा हजार पगार नाही त्या माणसाला, त्याला एक रिक्षावाला आहे साहेब, त्याला दोन लाख रुपये दंड आहे. रिक्षाच्या किमतीपेक्षा जास्त त्याला दंड आहे. आता तो त्याला दंड का पडतो साहेब? एक तर तो तीन का चार घेतो, मान्य. कुठे अडचण काय माहिती का त्याला? तर पहिलं ठाणा स्टेशनला पोहोचायला पंधरा मिनिटं लागायची, आता एक एक तास लागतो. किती वेळा तो फेरी मारेल? तर ज्या वेळेला दिवसात दहा फेऱ्या व्हायच्या ना, आता तीन चार पण होत नाही त्या पोरांच्या.
त्या प्रमाणात ठाण्यामध्ये रिक्षा वाढतात, त्या प्रमाणावर अंकुश आणण्यासाठी आम्ही वाहतूक परिवहन विभागाला पत्रही दिलं. आज ठाण्यात सत्याऐंशी हजार रिक्षा आहेत आणि जे यांच्यावर चला चला कशासाठी बाबा तुम्ही शिस्त. आता रिक्षावाल्यांचं यांनी सांगितलं पूर्वलांपासून वारंवार आम्ही आमच्या आता नवीन एसीपी आलेले आहेत, त्या कंटिन्यू ठाणा स्टेशनला संध्याकाळची फिर्याद त्यांना त्यांना जर शिस्त, रिक्षावाल्यांना शिस्त असली त्यांच्यावर चलन पण पडणार नाही.
साहेब माझं मत पुन्हा सांगतो, शिस्त लागली पाहिजे, पण ती एकतर्फी किती वर्ष? आम्ही आता आम्ही किती वर्ष एकतर्फी शिस्त पाळायची?
खड्डेमुक्त झालं पाहिजे.
साहेब कंटाळा आलाय आम्हाला. ठाण्याला मुख्यमंत्री लाभले, काही कामाचे नाही साहेब. आम्ही एवढे कंटाळलोय ना की ठाण्यात एक रस्ता नाही पूर्ण आहे. टेंडर आणायचे, त्यातनं भले मोठे पैसे काढायचे, त्याच्या पुढे आम्हाला काही नाही मिळालं ठाणेकरांना.
साहेब, तुम्ही एक नॉर्मल माणूस म्हणून ठाण्यात संध्याकाळी फिरा, ठाणेकरांचं मत जाणून घ्या आणि त्यानंतर जर रोज हे या अशा पावत्या येणार असतील ना तर आम्ही अजून वेडले होऊन जाऊ शकतो. आणि आमचा अर्धा पगार हा पावत्या भरण्यात जाईल, अर्धा वेळ जातो ट्रॅफिकमध्ये, आता अर्धा पगार जाईल पावत्या भरण्यामध्ये. जर तुम्ही हे साहेब आणि लागलं ना, एक स्ट्रीम लाईन करा, एक शिस्त आणा आम्हाला. आम्हाला पण वाटू द्या पैसे देताना. आता समृद्धी महामार्गाला जाताना टोल भरायला पैसे आम्हाला काही वाटत नाही, स्वतःहून खिशातले पैसे काढून देतो का, उत्तम झालंय, बरोबर आहे. तसंच आमचं ठाणे उत्तम होऊ दे आणि आमच्याकडे दंड घ्या. तर तुम्ही एक एक आम्हाला ऑलरेडी ते घंटा गाडी ना, तुमची घंटा काय तुम्ही एक त्रास आहे आम्हाला ठाणेकरांना, बरोबर आहे. त्याच्यानंतर आता की कशा कशा पैसे भरायचे साहेब ते तुम्ही सांगा मला. म्हणजे गाडी रस्त्यात पार्क केली मग तुम्ही पार्किंगच्या व्यवस्था केल्या पाहिजे. गाड्या देताना रोड टॅक्स घेताना आमच्याकडनं मग पार्किंगची व्यवस्था कोण करणार? आम्हीच करायची का साहेब आमची पार्किंगची व्यवस्था? ती पण लोक सरकारने करून दिली पाहिजे ना. जर आमच्याकडनं अठ्ठावीस अठ्ठावीस टक्के तुम्ही टॅक्स घेताय गाडी नवीन घेताना, तर तुम्ही आम्हाला रोड टॅक्सचा अर्थ काय होतो? तर तुम्ही आम्हाला सगळ्या व्यवस्था दिल्या पाहिजे, पार्किंग पण दिली पाहिजे. तर रस्त्यात गाडी उभी केली का टोईंगमध्ये येतात, उचलून येतात, गाडी घेऊन घराच्या बाहेर निघालो की आम्हा आमचं ई चलान येतो. सो ह्या सगळ्या गोष्टीला किती दिवस आम्ही त्रासाने सहन करायचो? साहेब, माझी जी भावना आहे, माझी जी कळकळ आहे, ही प्रत्येक ठाणेकरांची आहे. तुम्हाला दाखवू का? एक आव्हान करतो, किती जणांची माझी भावना आहे ठाणेकरांना विचारूया आपण. साहेब, लाखो निघते हे अठरा एकोणीस लाख आमची ठाण्याची लोकसंख्या आहे ना, त्यातले आठ दहा लाख लाख लोक जमा होतील की हो, ही आमची भावना आहे की आम्हाला आम्हाला एकतर्फी प्रेम आहे आमचं सरकारचं आणि आमचं, की आम्ही फक्त सरकारला टॅक्स रूपाने आणि दंडाच्या रूपाने पैसे दे, सरकार आम्हाला काही देत नाहीये. आज ठाण्यात काय सर्व प्रकारे कुठूनही आम्ही आलो. मी तर वेडा होतो, हा वसईमधनं जर यायचं बोललो ना ठाण्यात तर मी जोगेश्वरीला जातो, जोगेश्वरीवरून याला येतो, पवईला येतो आणि पवईवरनं ठाण्यात येतो साहेब. मी घोडबंदरनी येत नाही. हे दीड किलोमीटर दोन किलोमीटरचं अंतर येणं क्रॉस करून येणं मला सोपं आहे की असं दहा बारा चौदा किलोमीटरचा फेरा मारून येणं सोपं आहे. मी चौदा किलोमीटरचा फेरा मारून येतो साहेब ठाण्यामध्ये. भिवंडीमध्ये साहेब, भिवंडीची आजची परिस्थिती आहे ना की आम्ही जर पदाधिकाऱ्यांना फोन केला आणि ठाण्यात बैठकीला यायला सांग या म्हटलं ना तर ते हात जोडतात, साहेब नका ना, आम्ही नाही येणार बैठकीला साहेब. तर यायला अडीच तास लागतात, जायला अडीच तास लागतात, पाच तास लागतात, यात आम्ही गावाला जाऊ आमच्या. माझं मध्ये सध्या साहेब सध्या साहेब हे दंडबिंड आहे ना, आम्हाला जरा आम्हाला आम्हाला पण या सगळ्यातनं बाहेर पडू द्या. माणूस ट्रॅफिक मधनं बाहेर पडताना नियम तोडायला सुरू करतो साहेब, पण ऑलरेडी तो त्या ट्रॅफिकमध्ये हे झाला असतो, तो नो एंट्री घुसतो, मग उलट्या मार्गाने घुसतो, तिथून सुरू होतं साहेब हे सगळं.
ज्या प्रमाणात आपल्याकडे पब्लिक वाढत त्याप्रमाणे ट्रॅफिक होतं चर्चा
साहेब पब्लिक सर प्रॉब्लेम ह्याच्या आधी ठाण्यात ट्रॅफिक नव्हती का? होती. आम्ही कधी वैतागलो होतो का? नाही. आता आम्ही खूप वैतागलो, आता आम्ही वेडे झालोय. नाही तर भिवंडीवाल्यांनी जे केलं ते आम्ही करायचं का साहेब? रस्त्यात गणपती बसवायचा आणि हे सगळ्या गोष्टी आम्ही करायच्या का? त्या भिवंडीवाल्यांनी सगळे तिथं खासदार उभा राहिला त्यांच्या पाठी. आता आमच्या आमदार आमच्या पाठीशी उभे राहत नाही, आम्ही काय करायचं? झाली ना त्यांची ट्रॅफिक मिटली दोन दिवसामध्ये, पुन्हा आली घोडबंदरला ती सगळी ट्रॅफिक. त्या घोडबंदरला तर अशी परिस्थिती आहे, घोडबंदरचे पब्लिक एवढा एवढा वेडा झालाय ना ट्रॅफिकमुळे की एक दिवस तेच टोकाचं पाऊल उचलतील, त्यासाठी कुठल्या पक्षाची गरज नाही. एवढे घोडबंदरची लोक रस्त्यात, त्यांना राजकीय पक्षांवर विश्वासच नाही राहिला. ते म्हणतात आमचं आंदोलन आम्ही उभे करू, काय व्हायचं ते उभे.
त्याच्या ट्रॅफिकमध्ये काय होतं की रस्त्याची कंडिशन सुधारवण्यासाठी आपला जो पार्ट आहे की आपण त्यांना गॅप देणं, डायव्हर्ट करणं, दिवसा दोन दहा पंधरा दिवस लोक डायव्हर्ट करणं, हे पण आपण करू शकतो. वारंवार त्यांना पत्र लिहू शकतो, त्यांच्याशी मिटिंग करू शकतो. त्याच्या पुढे जाऊन त्याच्यावर सॉल्युशन निघायला मी हा गुणबंदच नाहीये.
दंड मारणं हा कुठला सोल्युशन आहे? हा एक हा एक दंड मारणं हा पण त्यातला एक पार्ट आहे साहेब.
आता याच्या याच्या याचं जे झालं ना, आता हे जसं झालंय ना या सगळं, तसं त्याची हे होत आहे, कमी कमी काही कमी आहे. म्हणजे आता विदाऊट हेल्मेट आज तुम्हाला शोधायला पण नाही भेटत. मागच्या चार दिवसात म्हणजे दहाला जेवढे भेटत होते ते अकराला जेवढे भेटत होते आता बारा.
म्हणजे लोक तुमच्यावर प्रेम करतात, तुमच्या शब्दावर विश्वास ठेवतात. अर्थ ते झाला. तुमचा परवा एक व्हिडिओ आला आणि तुम्ही आज म्हणताय की लोक हेल्मेट घालून फिरतात, बरोबर आहे. त्याला आता लोक, याचा अर्थ लोक तुमच्यावर प्रेम करतात, त्या लोकांवर तुम्ही सरकार म्हणून कधी प्रेम करणार साहेब?
त्या जंक्शनवर तरी
जी तीन तास ट्रॅफिकमध्ये.
जे माझ्या हातात असतं ज्या कंडिशन मधून लोकांना बाहेर
नाही, मी तुम्हाला दोष देत नाही, मी मी तुमच्याकडे मत मांडू शकतो, कारण त्याच्यावर मत ऐकायला कोणच नाही.
ट्रॅफिक ट्रॅफिक विभाग म्हणून आम्ही जे रेग्युलेशन करू शकतो, ज्या म्हणजे कधी आता साकेत ब्रिजला जर खूप ट्रॅफिक, आता सध्या कंटेनर काम चालू आहे, त्याच्यामुळे बॅकलॉग आला. जर तो बॅकलॉग वाढला आणि तो ठाण्याच्या माझ्यावाड्यापर्यंत आला तर आपण तिकडची म्हणजे याच्यावरनं खारेगावकडे येणार ट्रॅफिक ते थांबवतो आणि दोन लेन इकडनं ते काढतो. म्हणजे हे ह्युमन इंटरफरन्स बरोबर आहे, ते दहा पंधरा मिनिटं काढतो. मग एकदा ते कमी झालं का मग तिकडचं
पण साहेब किती वर्ष करणार? मागचे पाच वर्ष तेच चालू आहे.
आता
म्हणजे तुम्हाला सांगतो, समृद्धी महामार्ग त्याच्या आधी तयार झाला, पण कल्याण कोपरी आमच्या साकेतचा ब्रिज नाही तयार होत आहे.
हो तो आता डिसेंबरमध्ये होईल तो.
त्या पाच वर्षामध्ये समृद्धी महामार्ग तयार झाला, पण तो ब्रिज नाही तयार झाला साहेब.
लोक नागपूरहून जाऊ शकतात.
दोनशे मीटरचा, दीडशे दोनशे मीटरचा ब्रिज नाही तयार झालाय.
ते आता तो डिसेंबर एंडला पूर्ण आता एक
साहेब, मी दोन हजार चोवीस ला त्यांना भेटलो होतो ना, त्यावेळेला मला सांगितलं होतं की डिसेंबरला होईल म्हणून, चोवीसच्या.
नाही तो एक आता त्याचे जे मधले जे कॅन्टिलिव्हरचे स्पॅन होते सगळे स्पॅन झालेले, आता फक्त त्याला स्टिचिंग आणि त्याचं जे दोन्हीकडचं हे करायचं, रॅम्प येते, दोन्ही रॅम्प त्याला जोडायचे, ते त्याला एक दोन महिन्यात त्याचे शंभर टक्के पूर्ण होईल.
आणि हे कंटिन्यू
बाकीचं झालं.
सर, तिथनं मी निघीन, परत पुढे थांबायचंच आहे मला. म्हणजे तिथनं फक्त दोनशे मीटर मी पुढे जाणार आहे, परत तेच आहे.
तो सांगतो, पुढचं सांगतो. आता हा हा जो नालायक कॉन्ट्रॅक्टर होता याच्याकडं तो पुढचा ब्रिज, कशेडीचा ब्रिज त्याच्याकडे होता. तो ब्रिज त्याच्याकडनं काढून दुसऱ्या कंपनीला दिला. त्या दुसऱ्या कंपनीने मागच्या सहा महिन्यात म्हणजे फेब्रुवारीमध्ये त्याला त्याच्याकडनं काढला आणि मार्चमध्ये त्या नवीन कंपनीने तिथं काम चालू केलं. त्याने आतापर्यंत जवळपास त्याच्यातलं सत्तर टक्के काम उडवलं. हा तिथे तेवढ्या मोठ्या कामासाठी फक्त दहा ते बारा कर्मचारी लावत होता आणि आता त्याची शंभर ते दीडशेची स्टाफ त्या कंपनी, म्हणजे तेवढा त्याचा स्पीड आहे. तो स्पीडमध्ये तो
म्हणजे त्याने आमची चार वर्ष वाया घालवली.
नालायक त्याच्यात मी माझंही नसतो, आम्ही आम्ही तेच आमचं फॉलो तो तिथून तिथून गेलो तो कशेडीचा मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत कशेडीचा ब्रिज पूर्ण होता.
पण साहेब, परत सांगतो मी, तुम्ही मला दोनशे मीटर पुढे नेणार, दोनशे मीटरने परत मी थांबणारच आहे. हा, वॉटर तुम्ही होप सो.
नाही, त्याचे त्याचे जे त्याचे जे सिस्टीम आहे ना, याची कॅन्टी याची कॅन्टिलिव्हरची सिस्टीम होती, त्याची त्याची नाही, त्याचे ऑलरेडी प्रिकास्ट गर्डर तयार आहे, गर्डर लॉन्चिंग चालू आहे त्यांची आणि जसं जसं गर्डर लॉन्चिंग पुढे जात आहे त्याच्यावर ते कॉन्क्रीट करायला चालू करतात आणि कॉन्क्रीटचा एक स्पॅन पूर्ण करून पुढे जायला त्याला अठ्ठावीस दिवस लागतात. तर असे त्याचे सात ते आठ स्पॅन राहिलेले आहेत करायचे, ते ते पूर्ण केले. त्याच्या पुढे जाऊन जो आहे जो आरसी पाटील ब्रिज म्हणतो त्याला दिव्याचा, तो तो अर्धा ब्रिज तयार आहे. अर्धा ब्रिजला आता आपण त्याला काम करायला तयार परवानगी दिली. पावसाळ्यात दोन दोन लेनचा आपण रस्ता दिला नव्हता, कारण आत नारपोलीमध्ये जे गोडाऊन पट्टा आहे, गोडाऊन पट्ट्यात जर पावसाळ्यात काय होतं की खड्डे जास्त पडतात, त्यांच्या सगळे मातीचे त्याचे भराव केलेले त्यांचे रस्ते आहेत, त्याच्यामुळे आत वाहनं जात नाही. तो पूर्ण पूर्ण त्याचं बॅकलॉग हायवेला हायवेला आल्यानंतर हायवे जाम होतो. त्यासाठी आता काय केलं केलं होतं की त्याला मधले दोन दोन त्याला रस्ता दिलेला नव्हता. आता तुम्ही नाशिकला जाताना बघाल तर ते दोन लेन त्याला दिलेले आहेत आणि दोन लेन दोन चालू आहे. आणि जर त्याच्यात ट्रॅफिक जर जाम होत असेल, आतून जर बाहेर येत असेल, आपल्याला एक तास अर्धा तास पहिले कळतं की आता इथं भानगड होणार आहे म्हणून. नॉर्मली आम्ही कंट्रोलला असेल किंवा मी असेल तर आपल्याशी चर्चा करतोय म्हणून माझं त्या गुगल मॅपवर लक्ष नाहीये, नाहीतर पंधरा पंधरा वीस वीस मिनिटाला आम्ही ते गुगल मॅप बघून प्रत्येकाला कॉलिंग चालूच असतं. त्या ह्याच्यात तो जो ब्रिज आहे तिकडून येणारा दोन लेन, त्याच्यावरून आपण एक लेन डेडिकेटेड एक लेन काढतो, त्यांना डायरेक्ट मानकोलीला पाठवतो. म्हणजे जो नाशिक नाशिककडे जाणारा माणूस आहे त्याला इकडे लेफ्टला न जातो, तो राईट क्रॉस करून निघून जातो. पण तिकडचं जर जामिंग असेल, इंडियन कंपाऊंड जर जामिंग असेल, तर त्याच्या पुढे गेलं तर पिंपळस पिंपळस नाही, पिंपळसच्या अलीकडं लोढाधामचं काम चालू आहे. लोढाधामच्या तिथं तो बायपास आहे डोंबिवलीला जाणारा मोठा गाव मार्ग, तो बायपासचं काम चालू आहे. ते मार्च एंड पर्यंत ते संपतं तो ब्रिज होते. कारण तो ब्रिजचा असं आहे की तो पिंपळसचा ब्रिज आणि हा ब्रिज असा पूर्ण डोंगरीचा एक अखंड ब्रिज आहे.
म्हणजे कॉम्प्लिकेशन्स आहेत. आता पिंपळसच्या ब्रिजमध्ये तुम्ही मध्ये बघितलं असेल की त्या एका त्या ब्रिजलाच त्या कॉन्ट्रॅक्टरच्या नालायकपणामुळे त्याला भगदाड पडलं होतं. म्हणजे अशी कंडिशन आली होती, म्हणजे मी स्वतः असं होतो की आता ह्याच्यातनं ट्रॅफिक काढायचं कसं, कारण चार लेनचा ब्रिज आहे, दोन लेनचा चालू होता, दोन लेनचा एक लेन एक लेन बंद पडली होती, कारण खाली दहा बाय दहा बाय पंधराचा एक भगदाड पडलं होतं, वरतून पाणी जाऊन जाऊन, आणि खाली डक्ट केलेला होता. तर त्याला त्या दिवशी दोन दिवसात आपण रात दिवस रात्र त्या लोकांनी काम केलं आणि त्याला माती अशी त्याच्यावर म्हणजे मातीचा त्याला सपोर्ट दिला, म्हणून तो ब्रिज रन करतोय. नाही तर ते म्हणजे अजून याच्यापेक्षा मोठा डिझास्टर होता.
म्हणून मला मान्य आहे या सगळ्या गोष्टी चालू आहेत आणि त्या पुढच्या अजून दोन चार वर्ष चालू राहतील, तोपर्यंत आम्हाला या व्यापातून निघायचं. तर सध्या हा नवीन तुम्ही काहीतरी आमच्या अंगावर टाकू नका एवढीच विनंती आहे.
विचार
तेवढं तेवढं तुम्ही विचार करा आणि तेवढं मला करून द्या, कारण खूप कंटाळा आहे आता. हा Please please.
कमीत कमी हे करण्याचा प्रयत्न.
तो ऐनवेळी धार्मिक ते.
माझी गाडी आता प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे.
पोलीस भेटली का? हे उद्या फोन.
बाईक घेतो.